आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे बदलापुरातून. इथे दोन चिमुरड्यांवरील अत्याचाराप्रकरणी बदलापुरात संतप्त असा वातावरण पाहायला मिळत आहे. शाळेबाहेर पालकांची निदर्शनं सुरू असतानाच बदलापूर रेल्वे स्थानकात सुद्धा नागरिकांनी गर्दी केली आणि अक्षरशः रेल रोको केला. बदलापूरमधनं मुंबईकडे जाणारा मार्गच रोखण्यात आला. शाळा प्रशासन समोर येत नाही म्हणून बदलापूरकर संतप्त झाले. दरम्यान शाळा प्रशासनानं प्रकरण दाबल्याचा आरोप पालकांनी केलाय. पालकांचा संताप वाढल्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापकांचं निलंबन करण्यात आलं आणि स्वच्छतेचं कंत्राट ज्या कंपनीला दिलं होतं तेही रद्द झालंय. सुषमा अंधारे सध्या आपल्या सोबत आहेत. सुषमा अंधारेजी, मुळात या संपूर्ण प्रकरणामध्ये अतिशय संतप्त अशा प्रतिक्रिया पालकांच्या येऊ लागलेल्या आहेत. शाळा प्रशासनाविरोधात हा संताप व्यक्त होतोय.
चार दिवसापूर्वी ही घटना घडली आणि या चिमुरडीने ती घटना काल आपल्या आईसोबत शेअर केली.
हम्म.
त्यानंतर कायदेशीर सल्लामसलत म्हणून आमच्या पक्षाचे ॲडव्होकेट जयेश वाणी यांच्या निदर्शनास ती घटना पुढे आणून दिली.
हम्म.
त्यानंतर पक्षाचे पदाधिकारी बोंडारे, पलांडे, यादव हे सगळे पाटील वगैरे होते. मी मला काल फोन केला की अशी अशी घटना घडलेली आहे, परंतु काल रक्षाबंधनासारखा पवित्र सण होता, बहीण भावाच्या नात्याचा सण होता आणि शासनावर अधिकचा ताण येऊ नये म्हणून काल आम्ही कमालीचा संयम बाळगला.
हम्म. हम्म.
पण आजचा हा उद्रेक पालकांचा सहज स्वाभाविक उद्रेक आहे. मी स्वतः पालक म्हणून, आई म्हणून आमच्या प्रत्येकाला आमच्या लेकरांची काळजी आहे की आमची मुलं जर शाळेतही सुरक्षित राहणार नसतील तर आम्ही सुरक्षिततेसाठी कोणाच्या तोंडाकडे बघायचं.
हम्म.
या निमित्ताने शाळा प्रशासनाच्या निमित्त संबंधाने काही प्रश्न उपस्थित होतात की शाळा प्रशासनाने जेव्हा आपण त्यांना मान्यता देतो त्यावेळेला ते काही आवश्यक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले असतात का?
हम्म.
जिथे तुम्ही काही स्वच्छता कर्मचारी असतील अशा स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या ठिकाणी तुम्ही महिला कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या करता का? कारण छोट्या मुलींची शाळा आहे, मुली स्वच्छतागृहात जाताना येताना त्यांना मावशीची गरज लागते, तर अशा वेळेला मावशी म्हणून काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्या अधिक चांगली काळजी घेऊ शकतात.
हम्म. हम्म.
तर ती आवश्यक ती काळजी या शाळा प्रशासनातून का घेतली जात नाही? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. मला वाटतं त्या शाळा प्रशासनाला मान्यता जी मिळालेली आहे त्या शाळा प्रशासनाची सुद्धा ती शाळेची मान्यता सुद्धा रद्द झाली पाहिजे.
हम्म. बरं सुषमाताई, हा आरोप असा होतोय वारंवार की हे प्रकरण आत्ताचं नाहीये, यापूर्वी सुद्धा अशी प्रकरणं झालेली आहेत, मात्र तरीही शाळा प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेते, यामागचं नेमकं काय कारण?
एक्झॅक्टली काल या सगळ्या पूर्ण प्रकरणाची माहिती जेव्हा मी घेतली त्यामध्ये की चार वर्षाचं पण ते बाळ नाहीये, ते बाळ तीन वर्ष आठ महिन्यांचं चिमुरडं बाळ आहे जे नर्सरीतलं आहे आणि दुसरं बाळ सात वर्षांचं आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
शाळेमध्ये वारंवार अशा घटना घडत राहतात, तरीही त्या शाळेची मान्यता अद्याप का ठेवली गेली हा खरा प्रश्न आहे. ती मान्यता रद्द झाली पाहिजे. आणि त्याच वेळेला आम्ही पालक म्हणून जेव्हा तुम्ही सेवा सवलतीची खैरात हजार देतो, बाराशे देतो, पंधराशे देतो याची चढावड तुमची लागते, तर तुमचे पैसे नकोत बहिणींना. बहिणींची काळजी एवढी आहे की बहिणींच्या लेकी सुरक्षित राहिल्या पाहिजेत, आमच्या लेकी बाळींची आबरू सुरक्षित राहिली पाहिजे, आमच्या लेकी बाळींना सुरक्षित वातावरणामध्ये श्वास घ्यायला मिळाला पाहिजे, ही आमची माफक अपेक्षा सरकारकडून आहे आणि ती माफक अपेक्षा आमची पूर्ण होत नाही, ही खरी खंत आहे.
हम्म. नक्कीच, अर्थातच ही खंत पोहोचेल आणि यावरती योग्य त्या उपाययोजना होतील अशी अपेक्षा आहे. तुर्तास धन्यवाद आमच्याशी बोललात त्यासाठी सुषमा अंधारेजी. एकीकडे शाळा प्रशासन या संपूर्ण प्रकरणाकडे दुर्लक्ष करतंय आणि म्हणूनच बदलापूरकर संतप्त झालेले आहेत. शाळा प्रशासन समोर काय येत नाही असं म्हणत जाब विचारत हे सगळे पालक जमलेले एकत्र पाहायला मिळत आहेत. केवळ शाळेसमोरच नव्हे तर हे सगळे पालक बदलापूर रेल्वे स्थानकात सुद्धा अशाच पद्धतीनं जमले आणि रेल रोको त्यांनी केलाय. शाळा प्रशासनानं तातडीनं कारवाई करत इथल्या मुख्याध्यापकांना निलंबित केलेलं आहे, शिक्षिकेलाही निलंबित केलेलं आहे. मात्र इतकंच पुरेसं नाहीये, यापूर्वी सुद्धा अशा घटना घडलेल्या आहेत. वारंवार या घटना घडू नयेत यासाठी काय उपाय योजना केल्या जाणार असा सवाल हे संतप्त स्थानिक विचारतायत. शाळा प्रशासन समोर यावं आणि या संदर्भात जो जाब विचारला जातोय त्याला उत्तरं द्यावीत असं म्हणणं आहे. आणि सध्या आपण बघतोय तीन वर्ष आठ महिन्याचे आणि सात वर्ष अशा वयोगटातल्या या मुली ज्यांच्या बाबतीत हा प्रकार घडलेला आहे आणि त्यांनी घरच्यांशी संवाद साधल्यामुळे हा प्रकार घडलाय. अधिक माहिती घेऊयात, निनाद करमरकर आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. निनाद, बदलापूर स्थानकामध्ये सुद्धा सगळे पालक आक्रमक झालेले पाहायला मिळतात. प्रमुख मागणी काय आहे पालकांची?
प्रज्ञा, आपण पाहतोय शाळेनं कुठल्याही प्रकारचं उत्तर समोर येऊन न दिल्यामुळे हे जे संतप्त झालेले नागरिक आहेत ते आता बदलापूर रेल्वे स्थानकात उतरलेले आहेत रेल्वे रुळात आणि त्यांच्याकडून रेल रोको जो आहे तो या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. मी सध्या बदलापूर रेल्वे स्थानकातली ही दृश्य आपल्याला थेट दाखवतोय. मोठ्या प्रमाणात जे बदलापूरकर नागरिक आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि मुंबईकडे जाणारी तसंच कर्जतकडे जाणारी मार्गिका जी आहे ती या आंदोलकांनी जी आहे ती रोखून या ठिकाणी धरलेली आहे. आपण या दृश्य पाहू शकतोय. रेल रोको जो आहे तो सकाळपासून या ठिकाणी काही वेळापासून केला जातोय आणि जोपर्यंत फाशीची शिक्षा या जो काही आरोपी आहे त्याला जाहीर होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही, आम्हाला न्याय हवा आहे, अशा प्रकारच्या संतप्त भावना ज्या आहेत त्या बदलापूरकरांकडून व्यक्त केल्या जात आहेत. मोठा रोष जो आहे तो बदलापूरकरांमध्ये या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि रेल रोको सारखं पाऊल देखील आता उचलण्यात आलेलं आहे. शाळेच्या गेटवर देखील परिस्थिती चिघळत चाललेली आहे. गेट तोडून आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न काही वेळापूर्वी या आंदोलकांनी केलेला आहे. त्यामुळे पोलिसांना देखील आंदोलन जे आहे ते पोलिसांच्या देखील हाताबाहेर जाते की काय अशी परिस्थिती सध्या निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच, मात्र जे पालक आहेत त्या पालकांची जी मागणी आहे ती शाळा प्रशासनाकडनं मान्य का केली जात नाहीये, याबद्दल त्यांना कोणी जाब का विचारत नाहीये?
प्रज्ञा, पोलीस जे आहेत ते शाळेमध्ये उपस्थित आहेत, मात्र पोलिसांचं म्हणणं आहे की जो मॉब आहे, जो जमाव जमलेला आहे, त्यांनी शिष्टमंडळ तयार करावं, ज्या शिष्टमंडळानं शाळेच्या प्रशासनाशी चर्चा करावी. मात्र जमाव ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये, जमावाला सगळ्यांनाच आतमध्ये जायचंय, त्यामुळे खरं तर ती परिस्थिती तिथे चिघळलेली आहे. पोलीस त्यांच्याशी चर्चा करतायत, मात्र कोणीही त्या ठिकाणी ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. सगळे संताप जो आहे तो व्यक्त करतायत. मोठा रोष बदलापूरकरांमध्ये आहे आणि त्यामुळे सध्या कुठलीही चर्चा या ठिकाणी होणं शक्य दिसत नाहीये. ज्यावेळेस चर्चा होईल, शाळा प्रशासन जे आहे ते समोर येऊन भूमिका मांडेल, त्यावेळेस आंदोलन मागे घेतलं जाईल असं या ठिकाणी चित्र एकंदरीत पाहायला मिळतं.
अगदी. नेमकी साधारण किती जुनी ही शाळा आहे आणि शाळेच्या संदर्भात जे काही आरोप केले जात आहेत, एकीकडे शिवसेनेच्या वतीनं सुद्धा, ठाकरे गटाच्या वतीनं सुद्धा गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आलेले आहेत, काही याच्यामध्ये राजकीय लागेबांधे सुद्धा आहेत का? किती वर्ष जुनी शाळा?
आपण पाहिलं तर सहा दशकांपासून ही शाळा जी आहे ती बदलापूर शहरामध्ये सुरू आहे. अतिशय जुनी शाळा म्हणून शाळा ओळखली जाते, नामांकित शाळा आहे. शाळेनं देखील या ठिकाणी जी कारवाई आहे ती केल्याचं निवेदन देखील जारी केलेलं आहे. मात्र राजकीय जर आपण पाहिलं, राजकीय लागेबांधे असल्याचं आतापर्यंत समोर आलेलं नाहीये, कारण हे जे बदलापूरकर आहेत ते देखील कुठल्याही राजकीय पक्षाच्या बॅनरखाली नव्हे तर उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आलेले आहेत. सर्व पक्षीय लोक या आंदोलकांमध्ये आहेत, त्यामुळे शाळा कुठला राजकीय दबाव टाकते असं तरी आतापर्यंत काही पाहायला मिळालेलं नाही. मात्र शाळेकडे ज्यावेळेस आंदोलक जातील, त्यांची चर्चा होईल, त्यावेळेस खरं तर आंदोलनावर तोडगा निघेल असं दिसतं.
बरोबर ना. मात्र निनाद, शाळेची मुजोरी वाढताना पाहायला मिळते इतका काळ, म्हणजे आत्ता घडलेली घटना ही ताजी आहेच, पण यापूर्वी सुद्धा अशा घटना घडल्या होत्या असं सुद्धा पालकांनी यावेळेला म्हटलेलं होतं. पालकांशी बोलणं तुमचं झालेलं आहे, नेमकं पालकांचं काय म्हणणं आहे?
पालकांमध्ये प्रज्ञा मोठा रोष आहे. काही पालकांनी तर आपल्या भावनांना देखील वाट मोकळी करून दिलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की अनेकदा अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत शाळेत, मात्र त्या दाबण्यात आल्या. ही पहिलीच घटना अशा प्रकारची समोर आली आहे, त्यामुळे हा बदलापूरकरांचा उद्रेक या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळतो आहे. पालकांचं म्हणणं आहे की जोपर्यंत त्या आरोपीला आमच्या ताब्यात देत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही. पालकांमध्ये रोष आहे, आमच्या ताब्यात आरोपीला देण्याची मागणी पालकांची आहे, मात्र ती अर्थातच मान्य होऊ शकत नाहीये. पोलिसांनी त्या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, खटला जो आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
नक्कीच सर, नक्कीच निनाद, थोडंसं थांबवतीये. सुरेश म्हात्रे आपल्या सोबत आहेत, इथले खासदार आहेत. सुरेशजी, नेमका हा काय प्रकार आहे? बदलापूरकर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, प्रामुख्यानं ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य का केल्या जात नाहीयेत?
नाही, खरं बोललं तर ही, ही जी घटना घडलेली आहे ना, ही घटना तेरा तारखेला घडली.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर सोळा तारखेला हा गुन्हा दाखल झाला.
हम्म, हम्म.
गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी कारवाई करून आरोपींना अटक केली, परंतु या संदर्भात जो काय विद्याप्रसारक मंडळ आहे त्यांचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी जो काही हात झटकण्याचा प्रकार केला किंवा या गुन्ह्यासंबंधित जेही संबंधित आरोपी असतील त्यांना तत्काळ त्वरित अटक व्हावी, त्यांच्यावर कारवाई व्हावी असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म.
मी देखील काल स्वतः डी सी पी पाठारे साहेब यांना भेटलो आणि तशा प्रकारची मागणी देखील केली आणि ती कारवाई करण्याचं त्यांनी मला आश्वासन देखील दिलं. परंतु या सगळ्यांची लवकरात लवकर चौकशी व्हायला पाहिजे आणि हे ही जी केस आहे ही फास्ट ट्रॅक कोर्टात चालवायला पाहिजे आणि अशा क्रूर कृत्य करणाऱ्या लोकांना जास्तीत जास्त क्रूर शिक्षा झाली पाहिजे.
हम्म, हम्म.
नुसती पाच दहा वर्ष वीस वर्ष ही सजा होत नाही, तर ह्या लोकांना क्रूर सजा झाली पाहिजे, जेणेकरून त्याचे पडसाद हे समाजात उमटतील अशा प्रकारची शिक्षा झाली पाहिजे.
बरं सुरेशजी, मुळात संचालक मंडळ जे आहे शाळेचं त्यांच्यावरही कारवाई व्हावी असं ह्या सगळ्या पालकांचं म्हणणं आहे, कारण त्यांनी मुळात दिरंगाई केलेली आहे कारवाई करण्यास.
दिरंगाई ज्यांनी ज्यांनी केले असेल, मग ते संचालक मंडळ असो वा कोणीही असो द्या, या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
हम्म.
संबंधित कोणीही यांच्याशी कारवाई झाली पाहिजे असं माझं देखील ठाम मत आहे.
बरं, पण मग पुरावे नष्ट करण्याचा सुद्धा एक आरोप होतोय, त्याचबरोबरीनं यापूर्वी घडलेल्या घटना आहेत त्या सुद्धा दाबून ठेवण्याचा प्रकार झाला होता असंही म्हटलं जातंय.
जर <coughs> बघा, जर पुरावे नष्ट करण्याचा प्रकार झाला असेल तर शंभर टक्के संबंधित लोकांना दोषी ठरवायला पाहिजे, कारण दोष पुरावे नष्ट करतात म्हणजे याचा अर्थ कुठेतरी त्यांचा दोष आहे आणि म्हणून या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यांच्यावर त्वरित कारवाई केली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. बरं सुरेशजी, जुनी शाळा आहे, अतिशय साठ वर्ष जुनी शाळा आहे असं सांगितलं जातंय, मग शाळेची मान्यताच का रद्द करू नये असा सवाल सुद्धा सुषमा अंधारे करतायत एकीकडे.
बघा, ते ठीक आहे मॅडम, शाळा म्हणजे एक मंदिर आहे ज्याचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे.
हम्म.
जर काही लोक अशा प्रकारचं पावित्र्य राखत नसतील तर कारवाई माझं म्हणणं त्या लोकांवर झालं पाहिजे, त्या लोकांवर झाली पाहिजे. पहिले शाळा बंद करणे किंवा न करणे याच्यात मी खोलात जात नाही, परंतु हे पावित्र्य ज्यांनी राखलं नाही किंवा ज्यांनी अगोदर देखील अशा काही घटना असताना त्यांचे पुरावे नष्ट करण्याचे प्रयत्न केल्यात, अशा लोकांवर पहिले कारवाई झाली पाहिजे.
नक्कीच सुरेशजी, तुम्ही सुद्धा स्वतः लक्ष घालाल आणि यावरती कारवाई होईल तोपर्यंत या संपूर्ण प्रकरणात असाल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
हो हो हो.
हो, नक्की नक्की, धन्यवाद.
धन्यवाद सुरेशजी आमच्याशी बोललात त्यासाठी. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये खासदार स्वतः लक्ष घालतायत आणि संपूर्ण प्रकरण हे मार्गी लावण्यासाठीचे प्रयत्न होणार आहेत, कारण मंदिर आहे शाळा म्हणजे, आणि या मंदिरामध्ये असे प्रकार घडू नयेत यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, जेणेयोगे इतर शाळांना, शाळेमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना, स्टाफला सुद्धा चाप बसू शकेल आणि त्यासाठी प्रामुख्यानं हे बदल होणं गरजेचं आहे, ते येत्या काळात होताना आपल्याला पाहायला मिळतील. दरम्यान बदलापुरातल्या या आंदोलक पालक जे आहेत त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर यांनी, पाहूया.
बदलापूर शहरातल्या एका नामांकित शाळेमध्ये चिमुकल्या मुलींवर अत्याचाराची जी काही घटना घडली होती त्याचा निषेध आज बदलापूरमध्ये केला जातोय. शाळेच्या बाहेर मोठ्या प्रमाणात बदलापूरकर जमले होते, मात्र शाळा प्रशासनानं कोणतेही अद्याप उत्तर न दिल्यामुळे आंदोलकांनी रेल रोको केलेला आहे. मी सध्या बदलापूर रेल्वे स्थानकात आहे. आपण पाहतोय सगळे आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी बदलापूरकर जे आहेत, पालक आहेत, ते सगळे रेल्वे रुळांवर उतरलेले आहेत आणि रेल रोको केलेला आहे. आपण त्यांच्याकडनं भूमिका समजून घेऊयात. मला सांगा, रेल रोको करता तुम्ही आतापर्यंत शाळेबाहेर होतात, शाळेने काय उत्तर दिलं आणि इथे काय यायची गरज पडली नेमकी?
कारण की ते कोणताच निर्णय घेत नाहीत. बोलतात की प्रोसेस चालू आहे. कधी प्रोसेस तुमची, कधी तुम्ही निर्णय घेणार, योग्य निर्णय घेणार कधी? जर बलात्कार क्षणात होतोय तर तुम्ही निर्णयही क्षणात घ्या. कारण जर तुम्ही क्षणात निर्णय घेतला नाही तर अशा घटना वारंवार घडत राहतील आणि प्रत्यक्ष
बलात्कारी बदलापूरचा असो किंवा कुठलाही असो, त्याला एकच असो, फाशी म्हणजे फाशी. बलात्कारीला फाशी झालीच पाहिजे. बलात्कारीला फाशी. We want justice. We want justice.
कसं आहे कसं आहे आता हा कृत्य असं आहे, ह्या कृत्याला कुणीही क्षमा करणार नाही, क्षमा करण्यासारखं कृत्य नाही.
नाही, नाही,
ह्याची शासनाने सुद्धा ग- ग- खबरदारी घेतली पाहिजे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी खबरदारी घेतली पाहिजे. अ, पोलीस प्रशासनाने खरेदी घेतली ख
पण आपण शाळेबाहेर आतापर्यंत आंदोलन करत होते, तिथे काय उत्तर मिळालं का?
काही नाही, काही नाही.
नाही.
इथं आम्हाला काय उडवा उडवीचे उत्तर.
उलट आहे ना, उलट आम्हाला ढकलतात, तुम्ही जा, तुम्ही जा.
या ताईला तर मारलं, हे ताईचं हे बघा, हे दाखवण्यासारखं नाहीये, पण त्या ताईचे मुलं इथं शिकतात, तिला तिच्या बाळांची काळजी आहे.
हे बघा, मारलं पण त्यांनी. हे आहेत ना, हे लोक आहेत ना, बायकांची इज्जत जाताना बघत राहतील. आणि
लोकांच्या
आपण पाहतोय लोकांमध्ये रोष आहे.
ही शाळा ऐका, या शाळेत होतोय, उद्या दुसऱ्या शाळेत होईल, सर्वत्र असं होत राहील. आम्हाला ते नको. जर आपण शाळेत शिकतोय, कशासाठी शिकतोय, कशासाठी शिकतोय? सुरक्षिततेसाठी.
ही असे जर कृत्य घडली तर उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही आणि तो उद्रेक कुणी थांबवू शकत नाही.
तर काय उपयोग नाही, नाही होणार शकत नाही.
प्रशासन असो, मुख्यमंत्री असो, कुणी असो.
आपण पाहतोय लोकांचा उद्रेक या ठिकाणी झालेला आहे. ज्या महिला शाळेबाहेर आंदोलन करत होत्या त्यांना धक्काबुक्की करण्यात आली, त्यांचे कपडे फाडण्यात आले, असं या महिलांनी आताच आपल्याला दाखवलेलं सुद्धा आहे. लोकांचा उद्रेक या ठिकाणी झालाय आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका आता लोकांनी घेतली आहे. त्यामुळे आता पोलीस प्रशासन, शाळा प्रशासन यांच्याकडून हे आंदोलन जे आहे त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी काय प्रयत्न केले जातात हे पाहणं महत्त्वाचं आहे. Ninad Karmarkar, N D T V Marathi, Badlapur.
तर शाळा प्रशासनानं तातडीनं कारवाई करणं गरजेचं आहे, कारण बदलापूरकरांचा रोष हा वाढत चाललेला आहे. पालक सुद्धा संतप्त झालेले आहेत. एका शाळेत घडलेली ही घटना आहे, मात्र याचे पडसाद आपण बघतोय मोठ्या प्रमाणात उमटायला सुरुवात झालेली आहे. असे प्रकार अन्यत्रही घडत असतील. अनेक मुलं बोलत नाहीत, कारण अतिशय लहान वयानं ही मुलं आहेत. ही मुलगी लहान जी बोलली म्हणून ही घटना उघडकीस आली, अन्यथा अनेक शाळांमध्ये असे प्रकार घडतही असतील. मुलांना ते कळतही नाहीत, मुलं बोलत नाहीत आणि त्याचा फटका येत्या काळात बसू नये यासाठी आत्ताच शाळा प्रशासनानं कारवाई करावी अशी मागणी जोर धरतीये. मात्र शाळा प्रशासन समोर का येत नाही असाही संतप्त सवाल हा केला जातोय. या संपूर्ण प्रकरणामध्ये कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी. ज्यांनी या संपूर्ण प्रकरणाची दखल घ्यायला उशीर केला त्यांच्यावरती कारवाईला कारवाई व्हायला हवी. पुरावे ज्यांनी नष्ट करण्याचा प्रयत्न केला अशांवरती सुद्धा कारवाई व्हायला हवी आणि ही कारवाई अशा स्वरूपाची असावी की येत्या काळात इतर शिक्षण संस्थांना सुद्धा चाप बसेल. इतर शिक्षण संस्थांमध्ये असणारे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि इतर स्टाफ जो आहे त्यांना सुद्धा चाप बसेल अशा स्वरूपाचा संताप जो आहे तो आता बदलापूरकर व्यक्त करतायत. तर चिमुरड्यांवरती अत्याचार झालेला आहे आणि त्यामुळे पालकांनी संताप व्यक्त केला आहे. घटना समोर आली तेव्हा शाळेच्या संचालक मंडळानं हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, तर शाळेची बदनामी होईल या भीतीनं संचालक मंडळानं काही कारवाई केली नाही असाही पालकांचा आरोप आहे. तर संचालक मंडळातील काही पदाधिकाऱ्यांनी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला असाही पालकांचा आरोप आहे. शाळा प्रशासन निवेदन घ्यायला समोर येत नाही, त्यामुळे स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. तर कारवाई करण्यास दिरंगाई केल्याप्रकरणी संचालक मंडळ आणि मुख्याध्यापकांवरही गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान या संपूर्ण प्रसंगामध्ये पोलिसांची भूमिका सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. पोलिसांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूया.
झाल्यानंतर साडेतीन तासामध्येच जो संबंधित आरोपी आहे त्याला अटक करण्यात आलेला आहे. त्या आरोपीला माननीय न्यायालयाने पोलीस कोठडी दिलेली आहे. या जर या निमित्तानं भावनेच्या आहारी जाऊन कोणतरी ठिय्या आंदोलन करणं, badlapur बंद करणं किंवा इतर स्वरूपाचं काही ॲजिटेशन करणं हे केल्यास जे तपास यंत्रणा तपासामध्ये बिझी आहे त्यामध्ये डिट्रॅक्शन निर्माण होतं आहे, तपासामध्ये अडथळा येतो आहे. त्याचप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशाप्रमाणे संपूर्ण ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये प्रतिबंधात्मक आदेश जारी असल्यामुळे कुठलेही आंदोलनं किंवा ॲजिटेशन करण्यासाठी परवानगी नाही.
दरम्यान ठाकरे गटाचे आमदार अंबादास दानवे यांनी या प्रकरणावरती प्रतिक्रिया दिली आहे, तीही पाहूयात.
वाटतं लाडकी बहीण असा उदो उदो करत असताना या महाराष्ट्रामध्ये बहिणीवर अशा पद्धतीनं अत्याचार दुसऱ्या बाजूनं होताना आपल्याला दिसतात. याचाच अर्थ इथं माता भगिनीचं काय, विद्यार्थिनींचं सुद्धा संरक्षण सरकार करू शकत नाही. फार दिवस नाही झाले उरणला एक घटना घडली, बेलापूरला एक घटना घडली, मीरा भाईंदरला घटना घडली, मुंबईत काल परवा घटना घडली. आणि असं असताना बदलापूरची घटना ही निषेधार्ह. गुन्हेगार मोकाट सुटलेले, याला कारण सत्ताधारी <clears throat> हेच गुन्हेगारांना संरक्षण देतात, अशा प्रकारची स्थिती आहे. मग या घटनेचा निषेध करत असताना गुन्हेगारावर कडक कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी आम्ही करतो.
शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वरजी, सगळा घडलेला जो प्रकार आहे हा तुमच्यापर्यंत पोहोचला असेल, काय स्वरूपाची कारवाई होणं आता अपेक्षित आहे?
अत्यंत निंदनीय असा हा प्रकार असून मी काल स्वतः त्याला शालेय प्रशासनाला जाब सुद्धा विचारला. त्याचबरोबर पोलीस स्टेशनला मी स्वतः जाऊन पोलिसांनी कशा प्रकारचा गुन्हा नोंदवलेला आहे याची संपूर्ण माहिती घेतली. त्यांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंदवला असून सदर जो आरोपी आहे तो कस्टडीमध्ये असून त्याला जेलला पाठवलेला आहे आणि त्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी म्हणून काल मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या भेटीसाठी मुंबईमध्ये मी आलेलो आहे. आत्ताच मी शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब यांना भेटलो आणि तातडीने त्याच्यावर कठोर कारवाई करावी, जे जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना कोणालाही माफ होणार नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. एवढंच नाही तर जो नराधम आहे त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे.
पण ज्ञानेश्वरजी, मुळात या संपूर्ण प्रकरणामध्ये शाळा प्रशासनानं सुद्धा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला असा आरोप होतोय. तिथलं सीसीटीव्ही फुटेज गायब करण्याचा किंवा पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न झाला असाही आरोप आहे.
असा असा प्रकार जर घडला असेल तर शंभर टक्के पोलिसांकरवी सर्वांची चौकशी करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी राहील.
संचालक मंडळच बरखास्त करावं अशीही मागणी जोर धरतीये, त्यावर काही कारवाई होईल का?
निश्चितपणे जर का त्यामध्ये कुणीही दोषी असेल त्या दोषीवर कारवाई करण्याची मागणी केली जाईल आणि मी त्यामध्ये स्वतः पुढाकार घेईन.
नक्कीच, धन्यवाद. आणि आपण पुढाकार घेऊन कारवाई तातडीनं व्हावी यासाठी प्रयत्न कराल अशी अपेक्षा आहे. तुर्तास धन्यवाद आमच्याशी बोललात त्यासाठी. आपण बघतोय कारवाई होणार आणि यासाठीचे संकेत जे आहेत ते दिले जात आहेत. आमदार खासदार हे या प्रकरणामध्ये लक्ष घालतायत, मात्र ही कारवाई तातडीची व्हावी आणि ती चाप बसवणारी असावी, केवळ या शाळेला नव्हे तर असे प्रकार घडत असलेल्या इतर शाळांना सुद्धा हा चाप बसावा यासाठीचे कठोर नियम व्हावेत अशी मागणी जी आहे ती आता जोर धरतीये. जसे प्रयत्न येत्या काळात होतील आणि महाराष्ट्र सरकार यामध्ये लक्ष घालेल अशी अपेक्षा आहे.
मात्र बदलापूरमध्ये सध्या पालक आक्रमक झालेले आहेत. याचं कारण ही आत्ताची पहिली घटना नाहीये जी समोर आली आहे. यापूर्वी सुद्धा अशा अनेक घटना घडल्या, मात्र त्या दाबल्या गेल्या किंवा काही घटना या समोर आल्या नाहीत, त्यावरती वाच्यता झाली नाही. मात्र शाळा प्रशासन हे केवळ आपल्या शाळेची अब्रू वाचवण्यासाठी हा संपूर्ण प्रकार दाबण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप पालकांनी केलाय आणि म्हणूनच संतप्त झालेले पालक हे पोलिसांनाही घेराव घालतायत आणि बदलापूर रेल्वे स्थानकावर सुद्धा त्यांनी रेल रोको आंदोलन केलंय. पोलिसांचं केवळ इतकंच म्हणणं आहे की आम्ही आरोपीला ताब्यात घेतलेला आहे, तो आता जेलमध्ये आहे, मात्र आमच्या कारवाईमध्ये किंवा आम्ही करत असलेल्या चौकशी दरम्यान कोणतेही अडथळे येऊ नयेत आणि त्यासाठी अशी आंदोलनं करून तुम्ही या संपूर्ण प्रकरणाला वेगळं वळण देऊ नये असं म्हणणं खरं तर पोलिसांनी व्यक्त केलेलं आहे. मात्र पालक अतिशय आक्रमक आहेत, कारण ठोस निर्णय जो व्हायला हवा किंवा ठोस माहिती देणारं जे शाळा प्रशासन आहे ते समोर येत नाहीये आणि सुरुवातीला बघ्याची भूमिका घेतली आहे, त्यानंतर संपूर्ण प्रकरणामध्ये हे दाबण्याचा प्रकरण प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळेच बदलापूरकर आणि पालक संतप्त झालेत. आज एक ही घटना एका शाळेत घडली आहे, उद्या अजून दुसऱ्या, अजून तिसऱ्या अशा स्वरूपात या घटना घडू शकतात, त्या घडू नयेत यासाठीचे हे प्रयत्न.